जो मोदी के परिवार में आता है, जो मोदींच्या परिवारात येतो तो घराणेशाहीच्या विरोधातच असतो. आणि म्हणून आज तरी त्यांच्या परिवारातलं कोणी निवडणूक लढतंय, लढवणार आहे अशी स्थिती नाही. माननीय मोदीजींच्या नेतृत्वावर विकसित भारताचं स्वप्न पुढे नेण्यासाठी माननीय raj thackeray येणार असतील तर त्यांचं स्वागतच आहे. या एनडीए मध्ये परिवारवाद, भ्रष्टाचार, घराणेशाही याला स्थान नाही. मला या ठिकाणी मुद्दामून उल्लेख करायचा आहे, निर्णय देवेंद्रजी आणि प्रदेशाध्यक्ष घोषित करतील, पण तुम्ही आधारावर प्रश्न विचारत असाल तर जरूर raj thackeray आमच्याबरोबर येण्याचा महाराष्ट्राला आणि भारतीय जनता पक्षाला आणि एनडीएला फायदा आहे.
सर.